मौजे धनेगाव नांदेड येथील मित्रमंडळीच्या वतीने भव्य खीरदानाचे वाटप आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याजवळ मौजे धनेगाव नांदेड येथील मित्रमंडळच्या वतीने भव्य खीरदानाचे आयोजन करण्यात आले होते आजचा दिवस हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नांदेडपद स्पर्श झाल्याबद्दल त्यानिमित्त हा खीरदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता अठरा जानेवारी एकोणीशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मुंबई ते हैदराबाद नांदेड मार्ग जात आहे हे येथील दलित बांधवांना कळाले असता मोठ्या प्रमाणात अनुयायी रेल्वे स्टेशनवर बाबासाहेबचे दर्शन व स्वागत करण्यासाठी जमा झाले तेव्हा ही रेल्वे गाडी मध्ये रात्री आल्यामुळे बाबासाहेब आंबेडकर झोपेत आहे असे बाबासाहेबचे सहकार्यांनी सांगितले व परतीच्या प्रवासावेळी आपली भेट घडवून आणू तेव्हा सर्व दलित समाज तीन दिवस रेल्वे स्टेशनवर मुक्काम होता दिनांक एकवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची सर्व दलित बांधवांची भेट झाली हा योग नांदेडकर साठी फार महत्वाचा आहे म्हणून एकवीस जानेवारी दोन हजार हा दिवस नांदेड शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भव्य खिरदान करून साजरा करण्यात आला यावेळी मौजेत्याने गाव येथील सिद्धार्थ मरिबा गजभारे मुकुंद खिराडे सुरेश वाघमारे बबन जोंधळे ऋतुराज खिराडे राम जाधव उत्तम आवटे जावेद शेख संजय मानकर दयानंद गजभारे व सर्व वा मौजे धनेगाव येथील महिला मंडळ व मित्र परिवार यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती काय सर्वांना प्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना सप्रम जयफीम करतो माझं नाव बबन ग्यानोबा जोंधे राहणार धनेगाव माझं नाव आहे आणि आजचा जो कार्यक्रम या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे, हे। मुंबईहून हैदराबादकडे जात असताना निघाले होते त्यानिमित्ताने जागोजागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेशनवर स्वागत करण्यात आलं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिनांक अठरा एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी नांदेड रेल्वे स्टेशन इथे पोहोचले होते त्यावेळेस गाड झोपेमध्ये असताना बाबासाहेबाच्या सह सहकार्याने आपल्या अन्य कार्यकर्त्यांना सांगितलं की बाबासाहेब आता यावेळेस झोपलेले आहेत आम्ही तुमची नंतर हैदराबादून रिटर्न येते वेळेस बाबासाहेब तुम्हाला आम्ही दर्शन घेऊन देऊत असं सांगले होते तर त्या ठिकाणी आपले सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब चाहणारा वर्ग दलित समाज सर्व एक अठरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत नांदेडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत बसलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाट पाहत बाबासाहेब पुन्हा या दिशेने स्टेशनला येतील आम्हाला भेटतील आम्हाला बाबासाहेबाचं दर्शन केल्याशिवाय या ठिकाणी जावायचं नाही असं निश्चय पक्का केला होता आपल्या माणसानी मग तेव्हा हैदराबादहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निघाले एकवीस तारखेला या पुन्हा नांदेडच्या रेल्वे स्टेशनवर ना आगमन झालं एकवीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या नांदेडच्या अनुयाचं मार्गदर्शन जे ऐकलं आणि तसेच आपल्या अनुयाने बाबासाहेबाचं स्वागत केलं म्हणून एकवीस डिसेंबर एकवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासचा दिवस आमच्यासाठी नांदेडच्या जनतेसाठी खूप महत्त्वाचा आहे म्हणून आम्ही त्याच निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पवित्र पाऊल आज आमच्या नांदेड नगरीमध्ये त्यावेळेस ठरले होते म्हणून त्याच धर्तीवर आम्ही धन्यगावच्या वतीने काही का होयना कार्यक्रमाचा उपक्रम केला पाहिजे या दिवशी म्हणून जन जागरण करण्यासाठी आम्ही हे कार्यक्रम किरदानाचा छोट कार्यक्रम ठेवलेला आहे बरेचशे आपल्या आप बांधवाला माहीत नाही बाबासाहेब आले होते प्रत्येकाला माहीत आहे मग नेमकं कोणाला डेट माहीत नव्हती कालावधी तारीख माहीत नव्हती एका खंडामध्ये आम्ही वाचन केलं त्या खंडाचं आणि त्या बघून मग हा आजचा कार्यक्रम आम्ही नियोजन केलेला आहे अशा प्रकारे इथून पुढेही हा वारसा चालूच राहावा आम्ही सर्वांना कळकळीची विनंती करतो आम्ही असो किंवा नसो आमच्या माघारी कोणी बी हे बघायचं आणि इथून वारसा चालू ठेवावा इथंच नाही आपल्याला येणाऱ्या वर्षी पुढल्या वर्षी रेल्वे स्टेशन या ठिकाणीच आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे आम्ही स्टेशनला काल गेलो होतो आम्हाला परवानगी नाकारली स्टेशन मास्तर म्हणले बाबा आम्ही तुम्हाला परवा परवानगी देऊ शकत नाही मग तुम्ही डिव्हिजनला जा आमच्याकडे कमी वेळ असल्यामुळं आम्ही डायरेक्ट निर्णय थोटा थोडाला चितला चला जाऊ द्या एक वेळेस आम्ही बाबासाहेबाच्या स्मारकासमोर हे कार्य सुरू करू इथून आणि नेक्स्ट येणारा टाईम आम्ही काही बी तुमच्या सहकार्याने मीडियाच्या सहकार्याने आपल्या कार्यकर्ता सहकार्याने डिव्हिजनची परवानगी घेऊन ग्यून, घेऊनच रेल्वे स्टेशन एक नंबरला सर्व यात्रूला माहीत पाहिजे की बाबासाहेब या ठिकाणी आले होते आपल्या दलिताचं आपल्या नांदेला तर माहीतच होईल यात्रेकरूसाठी आम्हाला निश्चित हे कार्यक्रम आम्हाला ठेवायचा आहे